नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत लिंबाचं लोणचं. तर त्यासाठी इथे दहा ते बारा लिंब घेतलेत, त्यानंतर मिरच्या घेतल्यात, पावशेर मिरच्या घेतल्यात आणि एक लसूण घेतलेला आहे. चार लसणाच्या कांड्या सोलून घेतलेल्या आहे. सर्वात अगोदर मिरची व लोणचं चांगलं धुवून पुसून घेतले आहे. पाण्याचा थेंबही राहिला नाही पाहिजे, म्हणजे लोणचं नासत नाही. मिरच्या अशा मधोमध कापून घ्यायच्या आणि देठासहितच मिरच्या ठेवायच्या. त्यानंतर लिंबाच्या अशा चार फोडी करून घ्यायच्या आणि लिंबाच्या ज्या बिया आहेत त्या पण लोणच्यातच ठेवायच्या. त्याचाही एक अर्क वेगळा लोणच्यामध्ये उतरतो. आता आपल्या लिंबाच्या फोडी आणि मिरच्या कापून झालेल्या आहेत. यानंतर पातेलं गॅसवर गरम करून त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. त्यानंतर तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण दोन चमचे मोहरी टाकणार आहोत आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण जास्त परतून द्यायचा नाही. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट मिरची टाकणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये कापलेल्या मिरच्या टाकणार आहोत आणि त्या मिरच्या फक्त दोन मिनटं हलवून घ्यायच्या. त्या आपल्याला पूर्ण अशा तेलामध्ये तळायच्या नाही आहेत त्या मिरच्या. आता यानंतर यामध्ये आपण ज्या लिंबाच्या फोडी करून घेतल्या आहेत त्या टाकून घेणार आहोत. बियासोबतच टाकणार आहोत. या लिंबाच्या लोणच्याला चांगलं असं परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं. त्यानंतर त्याला आपोआप त्याच्यातलं जे पाणी आहे ते रिलीज व्हायला सुरुवात होईल. हे दहा मिनटं आता आपल्याला असंच शिजून द्यायचं, झाकण ठेवून शिजवायचं आहे. तर त्याआधी त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेणार आहोत आपण.
दहा मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे लिंबाच्या फोडी चांगल्या शिजतात. आणि तुम्ही बघू शकता त्यामध्ये आता पाणी सुटायला सुरुवात झाली आहे आणि ह्या पाण्यामध्येच लिंबाच्या ज्या फोड्या आहेत त्या पूर्ण शिजून निघतात आणि मिरच्याही त्यामध्ये चांगल्या अशा शिजून निघतात. आता आपले दहा मिनटं होत आले, चांगलं हे उकळलं आहे, लोणचंही चांगलं शिजलं आहे आणि मिरच्याही चांगल्या शिजल्यात. आता याला थंड करायला आपण ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या आपलं जे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. आता याला आपण एका बरणीमध्ये भरून घेणार आहोत. हे लोणचं दहा ते पंधरा दिवस एक आरामशीर टिकते, खायला चटपटीत आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.